आजची घटना आहे एका गरीब आईवडिलांच्या मुलीची, प्रियंकाची. दिसायला खूप देखणी नाही, पण स्वभावाने अगदी प्रेमळ, साधी सरळ मुलगी. आईवडिलांची खूप लाडकी. शिकून मोठं होऊन वडिलांचा आधार बनायचं, गरिबीतून श्रीमंतीकडे पाऊल टाकण्याचं प्रियंकाचं मोठं स्वप्न होतं आणि म्हणून ती मेहनतीनं, जिद्दीने अभ्यास करत होती. आईला घरकामात तसेच वडिलांना बाहेरील कामात ती मदत करत. प्रियंकाचे वडील प्रभाकर खूप कष्टाळू माणूस होता. आपल्या मुलीला सुखात बघायचं त्यांचं मोठं स्वप्न. बाहेरील लोकांच्या शेतीत मोलमजुरी करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. प्रियंकानेही मेहनतीनं 10वीमध्ये चांगले गुण मिळवले आणि आता तिला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे होते. त्यासाठी पैशांची गरज होती, परंतु फी भरण्यासाठी लागणारी रक्कम या बापाकडे नव्हती. म्हणून तो पैसे मागण्यासाठी नातेवाईकांकडे गेला. प्रियंका नुकतीच 16 वर्षांची होती आणि बापाची तळमळ बघून तिलाही वाईट वाटत होतं. पण त्या दिवशी सायंकाळी तिचं मन घाबरत होतं आणि ती डोळे लावून आपल्या बापाची वाट पाहत होती. त्या दिवशी घरी बाप तर नाही आला, पण त्याची रक्तात माखलेली बॉडी ॲम्ब्युलन्समधून घरी आली. एका मोठ्या ॲक्सिडेंटमध्ये प्रियंकाचे वडील प्रभाकरने आपला जीव गमावला. मोठा धक्काच प्रियंका व तिच्या आईला बसला. त्यांच्या घराचा आधार मावळला होता. प्रियंका अनाथ झाली होती. खूप वाईट झालं म्हणून सांत्वन करणारे प्रियंकाचे नातेवाईक त्यांचे विचारपूस करून निघून गेले. प्रभाकरची बहीण आणि तिचा मुलगा 10वा होईपर्यंत त्यांच्याच घरी थांबले आणि या 10 दिवसात आत्याच्या मुलानं प्रियंकाची खूप काळजी घेतली. मी आहे ना म्हणून तो तिच्याजवळ जायला लागला. दुःखातून सावरलेली प्रियंका हळूहळू रवीकडे झुकू लागली. तिला रवीचा स्वभाव आवडू लागला. रवी देखील प्रियंकाला खूप जपत. रवी आपल्याच आत्याचा मुलगा आहे, आपली इतकी मदत करतो आहे. रवीबद्दल कुठेतरी प्रियंकाच्या मनात प्रेम निर्माण झालं आणि रवीने देखील प्रियंकाला मी तुझ्यासोबतच लग्न करेल, जरी मामा गेले तरी मामीची काळजी आपण दोघं घेऊ असे आश्वासन दिले आणि प्रियंका आता रवीला आपलं समजू लागली. रवी नात्यातलाच होता म्हणून प्रियंका त्याच्यावर विश्वास ठेवू लागली. प्रियंका परिस्थितीने गरीब होती आणि रवीची परिस्थिती चांगली होती. प्रियंकाने पुढचे 2 वर्ष शिक्षण केले आणि या काळात प्रियंकाचा खर्च सगळा रवीच करत होता. तिला काय हवं काय नको सगळं काही तो बघायचा, कारण त्याला तिला स्वतःचं बनवायचं होतं. गोड गोड बोलून त्यानं तिच्याकडे त्याचा सगळाच हक्क मागितला.
आपल्याला लग्न करायचं आहे ना, आपण नात्यातले आहोत आणि प्रत्येक मुलगा मुलगी रिलेशनशिपमध्ये असल्यावर असे करतातच, असे रवी प्रियंकाला म्हणू लागला. आणि लग्नाच्या अगोदरच प्रियंकाने आपलं शरीर रवीला सोपवलं. आता प्रियंका जरी बाहेरून शिक्षण घेत होती तरीही ती नेहमीच रवीला भेटायची, कारण त्यांची मने जुळली होती. ही गोष्ट रवीच्या घरी समजली. त्याच्या आईनं रवीला प्रियंकासोबत लग्न करायला नकार दिला, परंतु रवीनं प्रियंकासोबत जाऊन मंदिरात लग्न करून घेतले. प्रियंकाची आई गरीब होती. आपल्याच नंदेच्या घरात आपली मुलगी जात आहे म्हणून ती खुश होती. आपला नवरा जिवंत असता तर त्याने देखील रवी आणि प्रियंकाचं लग्न करून दिलं असतं, असा विचार करत प्रियंकाच्या आईने कन्यादान केलं. प्रियंका अगदी 21 वर्षांच्या वयात रवीची बायको म्हणून त्याच्या घरी गेली. प्रियंका रवीच्या मामाची मुलगी, तरीही तिची आत्या तिला स्वीकारायला तयार नव्हती. प्रियंका रवी यांचा प्रेमविवाह होता म्हणून काही दिवस यांचा संसार खूप सुखात चालला, पण घरात रोजच यांच्या लग्नावरून भांडणे व्हायची. घरातील सासू दीर रवीला प्रियंकाबद्दल काहीही सांगायचे आणि आता रवी त्यांचं ऐकून प्रियंकालाच त्रास द्यायचा. तू चांगली राहत नाही, तू पहिल्यासारखंच माझ्यासोबत प्रेमाने वागत नाही, म्हणून त्यांच्यात आता वाद व्हायचे. घरात दिवसभर काम करून प्रियंका रात्री लवकर झोपी जायची आणि रवी म्हणूनच चिडायचा. त्याचा आता प्रियंकामधील इंटरेस्ट कमी झाला. लग्ना अगोदरचं त्यांच्यात खूप वेळा शारीरिक संबंध पडले होते, पण लग्नानंतर हे प्रमाण खूप कमी झालं आणि त्यामुळेच रवीची चिडचिड झाली. तसेच घरातील कटकटीला तो खूप कंटाळला. त्याने सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्नही केला, परंतु प्रियंकाला कोणीही स्वीकारायला घरात तयार नव्हतं आणि प्रियंकाही स्वतःला विसरून घरातील मोलकरणीसारखं राबत होती. म्हणून रवीनं प्रियंकाला सोडण्याचाच निर्णय घेतला. लग्नाच्या 2 वर्षानंतर माझं असं काय चुकलं की तू मला सोडत आहे? प्रियंका रडून रडून नवऱ्याला विचारू लागली. आपल्यात आता प्रेम नाही, नवऱ्यासाठी तुझ्याकडे वेळ नाही, घरातील कामे करण्यात तुला इंटरेस्ट असतो, तू आता तुझ्या घरी जा आणि मीही आईने माझ्यासाठी जी मुलगी पसंत केली आहे तिच्यासोबत लग्न करून घेतो. नवऱ्याचे असे बोलणे ऐकून प्रियंकाच्या पायाखालची जमीन सरकली आणि मी तुला घटस्फोट देणार नाही, मग तू दुसरे लग्न कसे करशील, चिडूनच ती म्हणाली. आणि त्यामुळे त्याला व सासूला राग आला आणि त्या दिवशी त्यांनी तिला खूप मारलं आणि तिच्या घरी पाठवून दिलं.
प्रियंका मात्र निराश होऊन घरी आली. प्रभाकरच्या फोटोसमोर रडत बसली. आपला रवी असा नव्हता, तो असा का वागतोय तिला समजत नव्हतं. तो माझ्यासोबत घटस्फोट घ्यायचा विचार करतो आहे. त्याला दुसरे लग्न करायचे आहे. त्याने त्याच्या मर्जीने माझ्यासोबत लग्न केले होते. आमच्या दोघांमध्येही प्रेम होते. मग आता ते प्रेम कुठे हरवले तिला समजत नव्हते. तिकडे रवीच्या आईने व भावाने त्याचा पूर्ण ब्रेन वॉश केला. प्रियंकापेक्षा चांगली मुलगी तुला भेटेल, तिच्याकडे काय आहे? बापही गरिबीतच मेला, आईही गरीब आहे, त्यामुळे आपलं कुणी वाकडं करू शकत नाही. लढायला त्यांच्याकडे पैसा नाही, तुला सहज घटस्फोट मिळेल. आता मात्र प्रियंकाबद्दल वाईट विचार रवीच्या डोक्यात भरल्यानंतर तो देखील प्रियंकाचा राग करायला लागला. दुसऱ्या स्त्रीच्या तो नादी लागला. प्रियंका तू माझ्यासाठी मेली म्हणू लागला. तिला स्वीकारायला तो आता तयार नव्हता. नवरा ऐकत नाही म्हटल्यावर प्रियंकाने पोलिसांचा दरवाजा वाजवला. आपली सगळी कहाणी त्यांना सांगितली. त्यांची केस कोर्टापर्यंत गेली, परंतु कोर्टातही पैसाच बोलतो. रवीच्या पैशांनी प्रियंका चरित्रहीन असल्याचा आरोप तिच्यावर लावला गेला. घरात कित्येक पुरुष बायकोकडे येत असतात, ती चरित्रहीन आहे असं बोललं गेलं. उलटसुलट लावलेले आरोप ऐकून प्रियंका तुटली आणि तिने आता सोशल मीडियाचा आधार घेतला. आपली पूर्ण प्रेम कहाणी तिने लोकांना ऐकवली. आपला बाप जर जिवंत असता तर त्याने माझ्यासोबत हे घडू दिलं नसतं, ती रडून रडूनच म्हणू लागली. आज पहिल्यांदाच तिची कहाणी लोकांना तिने सांगितली. मी प्रियंका शिकून मोठं होऊन श्रीमंत होण्याचं स्वप्न बघत होते, पण मध्येच बापाची साथ सुटली आणि रवी माझ्या आत्याचा मुलगा माझ्या आयुष्यात आला. त्याने मला प्रेम दिलं. लग्नाआधीच माझं शरीर मी त्याला सोपवलं. त्यानेही प्रेमात दिलेले वचन पाळले, माझ्यासोबत लग्न केलं. परंतु लग्नानंतर तो तर सकाळी कामासाठी निघून जायचा, पण मी मात्र त्याच्या घरात राब राब राबले. इतकी राबले की खाली पडताच झोपी जायचे. नवऱ्यासाठी कुठेतरी दुर्लक्ष झालं आणि त्याचं प्रेम केलेल्या नवऱ्यानं माझ्यावर चरित्रहीन असल्याचा आरोप लावला. त्याला आता मी आवडत नाही, त्याला दुसरे लग्न करायचे आहे, त्याला माझ्याकडून घटस्फोट हवा आहे, पण मी त्याला तो घटस्फोट देऊ शकणार नाही, कारण आजही माझं त्याच्यावर प्रेम आहे. मला तुमची सगळ्यांची मदत हवी. माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न होऊ देऊ नका, कारण मी अजून जिवंत आहे. एक वेळ मी कशी होते आणि आज माझी हाल कशी आहे. मी पूर्णपणे एकटी पडली आहे. म्हातारपणात आईवर ओझं बनायचं नाही. इतकं सगळं झालं की पुढे काय करावं काहीच समजत नाही. मी आता काय करू? प्रियंकाच्या या व्हिडिओला खूप लोकांचा प्रतिसाद आला. अनेकांनी तिची मदत करण्याचा तिला प्रयत्न केला, रवीला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु रवीच्या मनात तिच्याबद्दल इतका राग घरच्यांनी निर्माण केला होता की तिच्याबद्दल त्याच्या मनात अजिबातही प्रेम शिल्लक नव्हतं. कुठल्याही परिस्थितीत त्याला तिच्याकडून घटस्फोटच हवा होता. त्याला फक्त बायकोपासून दूर व्हायचं होतं, दुसरं लग्न करायचं होतं आणि अजूनही प्रियंका त्याला घटस्फोट द्यायला तयार नाही. आजही ती त्याच्याकडे प्रेमाची भीक मागत आहे. मला परत नव्यानं स्वीकार कर, माझ्या चुका मला सांग, तुला जे आवडत नाही ते मी परत कधीच करणार नाही, इतकंच फक्त ती नवऱ्याला म्हणत आहे. पण नवरा रवी मात्र प्रियंकाच्या कुठल्याच गोष्टीला होकार देत नाही. आता प्रियंकाच्या या केसमध्ये तिनं काय करावे? नक्कीच तिला तुमच्या प्रतिक्रियांमार्फत कळवा. मित्र आणि मैत्रिणींनो, खरं तर नवरा बायकोमध्ये घरच्यांचा जर इंटरफेअर असेल तर नक्कीच त्यांचं नातं तुटतंच. लग्नाच्या आधी जर शारीरिक संबंध पडले तर लग्नानंतर नवरा बायकोच्या नात्यात असे प्रॉब्लेम येतातच. त्यामुळे नवरा बायकोने एकमेकांना समजून घ्यायला हवं. नवऱ्याने बायकोची काळजी घ्यायला हवी, तशीच बायकोने नवऱ्याच्या मनाची काळजी घ्यायला हवी आणि त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करायला हव्यात. नवऱ्यानेही बायकोची बाजू घेऊन बोलायलाच हवं. आणि मेन म्हणजे यांच्या घरच्यांनी संसार तोडण्यापेक्षा तो जोडण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे सगळेच खुश राहतात. प्रियंकाने आता काय करायला हवे असे तुम्हाला वाटते? तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये नक्कीच द्या. आणि हो, व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल, आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरील स्टोरी ऐकत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.